कुर्ता सेट वेअर केला आहे जो ऑनलाईन घेतलेला, ऑलरेडी प्राईस हाय करून शो केलेले आहेत. अन्वी ये, अन्वी ये, मी कार्टून लावून देते. ये, मी कार्टून लावून देते. इथे मी मॉर्निंगचा स्वयंपाक करत आहे आणि रोज माझा जनरली अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक होऊन जातो, पण आज कंप्लीट मला दोन तास लागले होते आणि एवढं कंटाळा येऊन गेलेलं होतं, कारण खूप वेळ माझं किचनमध्ये गेलं होतं. कारण अजय पण सकाळी एक डेथ झाली होती त्या ठिकाणी गेलेला, त्याच्यामुळे अन्वीला बघणे आणि स्वयंपाक करणे हे दोन्ही गोष्टी माझ्यासोबत ॲट अ टाईम सगळं सुरू होत्या. खूप लोक खूप जण असे कन्सिडर करतात मला की मी खूप फ्री असते किंवा म्हणजे अन्वीला घेऊन की सगळ्या गोष्टी मला खूप इझिली पॉसिबल होतात असं सगळं कन्सिडर करतात आणि एक निगेटिव्ह वे क्रिएट करून घेतात की अरे आम्हाला टिफिन नाही देत. म्हणजे असे कधी कधी सिच्युएशन येऊन जातं ना की नाही होत पॉसिबल. जेवढ्या गोष्टी माझ्याकडून करणं होतात ना, खरंच जर जेन्युइन करणं होतात ना, मी नेहमीच करते. पण ज्या गोष्टी पॉसिबलच ना, घरात लहान मुलं असली ना की त्यांच्याकडे लक्ष देणं सगळ्यात मोठी प्रायोरिटी असते आधी. सो काही काही लोक ना म्हणजे असं समजूनच घेत नाही, विचारच नाही करत की समोरच्याला खरंच पॉसिबल होणार आहे की नाही. आपल्याच हिशोबाने किंवा आपल्याच मताने ना समोरच्यावर एखादा जबरदस्तीने काम थोपवून घेतात आणि त्याच्यानंतर जर समोरच्या व्यक्तीने नाही म्हटलं तर त्याच्या बाबतीत एक काहीतरी चुकीचं मत स्वतःचं क्रिएट करून त्याच्याबद्दल निगेटिव्हिटी पसरवण्यासाठी दोन मिनटंसुद्धा लावत नाही.
वाजले आहे संध्याकाळचे साडेसहा. अन्वीला फ्रेश करून दिलं. फ्रेश काय, ती स्वतःच आजकाल बाथरूममध्ये घुसली की सुरू होऊन जाते आणि गरमीचे दिवस असल्यामुळे तेवढं काही टेन्शन नाही. थोडा वेळ पाणी खेळलं तरी जस्ट अन्वीचं दूध गरम केलं, कारण थोडं बाहेर जायचं, एक प्रोग्राम अटेंड करायचा छोटासा, लांब आहे थोडंसं इथून ॲक्च्युली. बघू पटकन जाऊन लवकर लवकर जाऊन लवकर वापस येण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर अजय किती वाजे येतो घरी त्यावर डिपेंड आहे सगळं. तर तयारी करते मी आणि प्रयत्न करेन, जर जमलं तर शूट करेन, नाही तर मग नाही करणार, कारण मी पण फर्स्ट टाईम चालली त्या जागेवर, त्या त्यांच्या घरी. सो बघू आता. ॲक्च्युली प्रोग्राम आहे, मी कधी माहिती ना, मी मे बी इंट्रोड्यूस करून दिलं की नाही. सडक अर्जुनीला आमच्या इथं एक सो प्रोग्राम आहे आमच्या इथं. म्हणजे अगदी आम्ही लहान होतो तेव्हापासून आमच्या घरी एक मामी काम करायच्या. म्हणजे आम्ही आधी दुसऱ्या गावाला राहायचो, मग आईला जेव्हा नोकरी लागली तेव्हा शिफ्ट झालं सडक अर्जुनीला. सो तेव्हापासून ते आमच्याकडे म्हणजे समजा नाईन्टीन नाईन्टीन सेवन, म्हणजे मी जवळपास दोन तीन तीन साडेतीन वर्षाची असणार त्यावेळेला आम्ही जेव्हा शिफ्ट झालो. सो तेव्हापासून तर आतापर्यंत आम ते आमच्या घरी काम करतात आणि एक फॅमिलीसारखंच त्यांच्यासोबत relation आहे. श्रेयांशूला तर कंप्लीट, म्हणजे माझ्या छोट्या भावाला त्यांनी कंप्लीट सांभाळलेलं आहे. आई जॉबवर जायची, सो अशा वेळेस त्यांनी पूर्ण श्रेयांशूला सांभाळलेलं आहे. तो स्कूलमध्ये जायचा, स्कूलमधून आल्यानंतर त्याचे चेंज करणे, त्याला बघणे, त्याला जेवण चारणे, घर सांभाळणे, आ हो. सो ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आजपर्यंत केलेल्या आहेत. सो त्यांची एक मुलगी नागपूरला असते लग्न झाल्यानंतर. त्यांच्या घरचं त्यांच्या घरचं आज वास्तुपूजन आहे, सो तिथे इन्व्हिटेशन आहे, तो तिथे जाऊन येतो. बघू आता किती शूट करणं पॉसिबल होतं नाही होत. बघू आता. ते निघालेलं आहे, पटकन मी तयारी करते, कारण लवकर जाऊन लवकर यायचं आहे थोडंसं. नंतर काय होतं ना, आजकाल रोज ॲटमॉस्फिअर खराब होतो आणि दुसरी गोष्ट आता संध्याकाळची वेळ आहे तर ट्राफिक खूप जास्त असते आणि सदर साईडला जाणे आहे त्या साईडला तर खूपच आर बी आय स्क्वेअरपर्यंत खूपच ट्राफिक असतं, खूपच जास्त. सो जेवढं लवकर न निघणं होईल तेवढं बरं होईल. आज आणि आज होतं अक्षय तृतीया, तर सगळ्यांच्या घरी आज पूजा वगैरे सगळं होत असते आणि तो गावाकडे होतं ॲक्च्युली, पण अजयला या दिवशी अन्वी थांब ना, दुर्वास भाऊ गेले होते आज गावाकडे, त्यांना सुट्टी असल्यामुळे, कारण त्यांचं टीचिंगचं जॉब असल्यामुळे त्यांना पॉसिबल होतं आणि गव्हर्नमेंटचं म्हटलं की सुट्ट्या असतातच, कारण आज कॅलेंडरमध्ये पण सुट्टी मेन्शन केली आहे. पण अजयला सुट्टी नसते अक्षय तृतीयाला, दरवर्षीच नसते. त्याचं हॉस्पिटलचं एक तर जॉब, मेडिकल जॉब म्हटलं की ते सगळे इमर्जन्सी हे ते सगळं गोष्टी असतात आणि ते पॉसिबल होत नाही मग जाणं. सो त्यांनी आज केली पूजा गावाकडे. सो चला मी तयारी करून झाली रेडी आणि हा कुर्ता सेट वेअर केला आहे जो ऑनलाईन घेतलेला होता. तसे आता ना थोडंसं प्राईज ना थोडंसं चेंजेस झाले आहेत, ऑफर पण सुरू आहे आता ॲमेझॉनवर, पण ते कसं आहे ऑलरेडी प्राईज हाय करून शो केलेले आहेत, त्यामुळे ते सारखंच पडतं आहे. म्हणजे आता ना असं झालं की थाउजंडच्या वर एखादा तुम्ही व्यवस्थित पार्टीवेअर जर सेट घेत असाल तर जे दुकानमध्ये प्राईस पडतं तेच ऑनलाईन पण येत आहे आता. सो सारखंच रेट पडत आहे. तो हा पण मी एक सेटच घेतलेला होता, पूर्ण पॅन्ट, कुर्ता आणि ओढणी. याची ओढणी खूप सुंदर आहे. मागे लग्नामध्ये पण वेअर केलं, पण त्यावेळेला शूट नव्हतं केलेलं म्हणून त्या. सो हे अशा पद्धतीची ओढणी आणि मधामधात ना असे बुट्टे लावलेले आहेत, तर खूप सुंदर वाटतंय. आणि फर्स्ट टाइम मी हा कलर घेतलेला आहे. चला असे पोहोचेल थोड्या वेळात. अन्वीचं काहीतरी वेगळे ड्रामा सुरू आहे, सगळ्यांना फोन लावते, आपल्याच मनाने डायल करते, म्हणजे कॉल लॉगमध्ये असतात तिथून डायल करते, बोलत जाते. चला भेटू थोड्या वेळाने.
सो फा फायनली आम्ही पोहोचलो डेस्टिनेशनला. हे आहे यांचं घर आहे न्यू मानकापूरला. सो जसं मी मगाशी बोलली की मामीची एक मुलगी नागपूरला असते, तर त्यांच्या घरांचं आज उद्घाटन होतं. तर आम्ही इथं डिस्कशन करत आहोत की एवढी मोठी पूजा मी फर्स्ट टाईम बघितली. ते नागपूरमध्ये करतात माहिती होतं, पण मामी सांगत होते की प्रत्येक म्हणजे जसं नऊ ग्रहांची पूजा करतो, प्रत्येक ग्रहांची पूजा इथं वेगवेगळी केली होती.
हे संपव अन्वी, हे काढलं ना तू?
सो या आहेत त्या मामी. मी खाली जेवण करत होती आणि ॲक्च्युली आधी मला जेवणच करू देत नव्हते, त्यामुळे मग मामी म्हणाले की मी बघते तोपर्यंत. आणि यांचं आमचं म्हणजे रक्ताचं कुठलंही नातं नसताना सुद्धा आज आजपर्यंत त्या एक फॅमिली मेंबरसारख्याच आहेत आमच्यासाठी. असं काही काही nati रक्ताची नसतात तरी पण एवढी जवळची असतात. आजपर्यंत त्यांनी घरच्या प्रत्येक अडीअडचणी, प्रत्येक कार्यक्रमात सगळ्यात आधी पुढाकार घेऊन त्यांनी कामं केलेले आहेत. म्हणजे असं स्वतःचं घर समजून त्यांनी नेहमी घर क्लीन ठेवलेलं आहे. सो अन्वी इथे खेळते आणि अजिबात ती यायला तयार नव्हती, मामीला सोडायला तयार नव्हती, कारण ती म्हणजे अन्वी झाली त्याच्यानंतर मी गावाकडेच होती.
सो अन्वी आधीपासून त्यांना बघून आहे. सो त्यांना तिला त्यांचा चेहरा एकदम ओळखीचंच वाटलं गेल्यानंतर. तो सो ती यायलाच तयार नव्हती. अर्धा पाऊण तास ती त्या म्हणजे तिला तयार करण्यासाठीच लागलं की घरी जायचं आहे, घरी जायचं आहे, पण तयारच होत नव्हती.
अन्वी चला हो देते आहे आहे नाही ना, तोंडात वगैरे नाही घालत. आहे आहे बॉटलमध्ये आहे. चला चालू चालू ए चालू चल निघतो आम्ही. हा चल चल.
तर ही आहे मामीची मुलगी, ज्यांच्या घराचं आज वास्तुपूजन होतं. मामीकडे झालं, मग तिच्याकडे गेली तर तिथून पण यायला तयार नाही. सो थोड्या वेळाने निघू आता. मामीला मामीला अजिबातच सोडायला तयार नाही. इवन खालपर्यंत मामीला यावं लागलं.
चला.